सर्वत्र शारदीय नवरात्र उत्सव साजरा होत असतानाच नाशिकमधील पांडुरंग चौक, दामोदर नगर, पाथर्डी फाटा, नाशिक येथे भारतीय जनता पार्टी प्रणित शिवछत्रपती कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होत आहे. आमदार सीमाताई महेश हिरे व भाजप नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनात मंडळाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ नवले आणि भाजपा महिला कार्यकारिणी सदस्य सोनाली एकनाथ नवले यांच्या वतीने खास महिलांसाठी भव्य महिला दांडिया रासचे आयोजन नवरात्र उत्सव काळात करण्यात आले आहे. या मंडळास पहिल्या दिवसापासून महिलांसह बालगोपालांचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. नवरात्र उत्सव अध्यक्ष योगेश पाटील, कार्याध्यक्ष मंगेश गायकवाड, उपाध्यक्ष कैलास बोराडे, खजिनदार शुभम कुशारे, तसेच मंडळाचे गोविंद हरकल, निलेश सांगळे, सचिन पाटोळे, रवींद्र नवले, प्रशांत नवले, ओम नवले, अभिजित वाकाळे, प्रशांत खैरनार, शुभम पाटील, जीवन पडगम, गोपाळ हरळकर, साहेबराव सोनवणे आदींसह मंडळाचे पदाधिकारी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत. भव्य महिला दांडिया रासमध्ये जास्तीत जास्त महिलांनी भाग घेत विविध गाण्यावर ठेका धरत दांडिया रासचा आनंद लुटला. यावेळी मंडळाच्या वतीने उत्कृष्ट खेळणाऱ्या महिलांना दररोज 7 पैठणी देण्याचा कार्यक्रम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच बालगोपालांनाही बक्षीस देण्यात येतात. यावेळी दांडिया रासमध्ये भाग घेणाऱ्या महिलांनी एकनाथ नवले आणि सोनाली नवले यांच्या कार्याचे कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आणि या मंडळ अगदी निपक्षपाती काम करते हे तुम्ही जाणता आहात, कारण मी बघितलं की सुरुवातीपासून तुम्ही खेळत होतात. तुमचा अभिप्राय पाहिजे. आमच्या सोनाली ताई आहेत, आमचे एकनाथ आप्पा नवले आहेत, अगदी सुरुवातीपासून कष्ट घेऊन महिलांसाठी सुरक्षित असा दांडिया व्हावा हा त्यांचा हेतू आहे.
पहिले तर मी या मंडळाचं धन्यवाद मानते आणि नवलेताई आणि नवले भाऊ यांचा मी आभार मानते की आम्हाला महिलांसाठी सेफ अशी जागा यांनी इथे केली आहे की जिथे करून आम्हाला काही असं चुकीचं काही वाटलं नाही. सगळ्यांची काळजी वगैरे घेतात, व्यवस्थित महिलांकडे लक्ष राहतात की जेणेकरून कोणताही माणूस म्हणजे एखाद्या लेडीजला त्रास नाही द्यावा याची खूप ते काळजी घेत आहे. आणि आम्हाला इथे येऊन खूप म्हणजे खूप सेफ वाटलं. आम्ही दरवर्षी इथेच येतो.
त्यांचे पण खूप धन्यवाद. ते जर आम्हाला चांगलं वाजवणार नाही तर आम्ही नाचणार कसं? खूप सुंदर आणि सगळे जुने गाणे खूप मस्त, खूप म्हणजे इतकं ना आज एकदम छान वाटलं इकडे येऊन. आणि सगळ्यात मेन इथं महिलांसाठी आहे, त्यामुळे आम्हाला पण एकदम कम्फर्टेबल वाटतं डान्स करायला, कुठलीही भीती वाटत नाही. खूप छान.
मंडळाच्या वतीने दररोज 7 पैठण्या उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या महिलांना दिल्या जात असून शेवटच्या दिवशी लहान मुलांसह महिलांना बक्षिसे दिले जाणार आहेत. त्यात टू व्हीलर, फ्रीज, नथ, मशीन, सायकल आणि पैठणी अशा स्वरूपाचे बक्षिसे दिले जाणार असून परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी या दांडिया रासमध्ये भाग घ्यावा असे आवाहन करीत सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत एकनाथ नवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सौ सीमाताई मालशिरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा प्रणित शिवछत्रपती कला आणि क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळ भव्य महिला दांडिया रास गेल्या 5 दिवसापासून शिवछत्रपती कला आणि क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळ हा भव्य महिला दांडिया रास हा संपन्न करीत आहे आणि यशस्वीही करत आहे. कारण उत्कृष्ट असा महिलांची वेशभूषा, तसेच उत्कृष्ट लहान मुलांची वेशभूषा, उत्कृष्ट बक्षीस वितरण आणि सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा असलेलं सहकार्य नक्कीच येणाऱ्या काही दिवसात आमचा शिवछत्रपती आणि शिवछत्रपती कला व क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळ हे उत्कृष्ट असा महिला भव्य दांडिया रास हा अविरतपणे पार पाडित राहील. आणि आलेल्या सर्व महिला माता भगिनींचे मी आमच्या शिवछत्रपती कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आभार मानतो. तसेच नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शिवछत्रपती कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ गेल्या 9 वर्षापासून आम्ही इथे दांड्याचा कार्यक्रम भरवतो. त्यामुळे आम्ही इथं सर्व महिलांची खूप व्यवस्थित काळजी घेतो. CCTV कॅमेरे लावतो आणि कोणत्याही जेंट्समध्ये येऊ नये याचा आमचे सर्व पदाधिकारी खूप व्यवस्थित काळजी घेतात आणि कोणत्याही महिलेला कोणताही त्रास होऊ शकत नाही याची आम्ही खूप छान काळजी घेतो. आणि आज चौथी माळ झालेली आहे आणि यापुढे जे 5 दिवस राहिलेले आहे त्या सर्व 5 दिवसांचा सर्व महिलांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि दांड्याचा आनंद लुटावा.
तसेच यावेळी मंडळाचे कार्याध्यक्ष मंगेश गायकवाड यांनीही या उपक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
मंडळाच्या मार्गदर्शक आमच्या मोठ्या भगिनी माननीय आमदार सौ सीमाताई महेश हिरे व आमचे दाजी महेश दाजी हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या 9 वर्षापासून महिलांनी महिलांसाठी चालवलेला दांडिया रास आपण इथे आयोजित केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये फक्त महिलांसाठी सुरक्षा खूप व्यवस्थितरित्या केलेली आहे आणि बक्षिसांची लयलूट ही नेहमीप्रमाणे सर्वात चांगलीच आहे. उत्कृष्टपणे आपलं नियोजन असतं आणि मंडळाच्या आमचे आयोजक श्री एकनाथ आप्पा नवले व आमच्या भगिनी सोनालीताई नवले यांच्यातर्फे यांच्या मार्गदर्शनाखाली हे बक्षीस वितरण हे नेहमी हे उत्कृष्टपणे होत आहे. याबद्दल मी आपला आभारी आहे.
शिवछत्रपती कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाकडून खास महिलांसाठी भव्य महिला दांडियाचे आयोजन केलेले आहे. तरी परिसरातील नागरिक महिलांनी या दांडिया रासमध्ये जास्तीत जास्त भाग घेऊन आपला आनंद द्विगुणित करावा असे आवाहनही यावेळी मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.